मंत्री महोदय यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट करणारा इसम जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कारवाई. दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस माननीय श्री छगनरावजी भुजबळ, अन्न पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य विरोधात आक्षेपार्ह पोस्ट केलेल्याबाबत अंबड पोलीस ठाणे गुरण दोनशे त्रेचाळीस दोन हजार चोवीस भा न्याय संकलन दोनशे शहाण्णव तीनशे एकावन्न तसेच माहिती तंत्रज्ञान अधिक कलम सहासष्ट श्रीप्रमाणे दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा त्वरित उघडकीस यावा यासाठी माननीय संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त, नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यकारी पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा यांनी मार्गदर्शन केले होते. माननीय वपोनी मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्यातील संशयित इसमाची माहिती व तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेता आष्टी, जिल्हा बीड भागात असल्याबाबत माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोवा प्रवीण वाघमारे, राम बर्डे, आप्पा पानवळ, सुखराम पवार अशाच त्यांचे पथक तयार करून आष्टी, जिल्हा बीड परिसरात जाऊन तेथे आरोपीयास शोध घेतला असता नगर आष्टी रोड येथे मिळून आले आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव रवींद्र यशवंत धनक, रा साई श्रद्धा कॉलनी, पाथर्डी फाटा, नाशिक शहर असे सांगितले. त्यास उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास ताब्यात घेऊन आले आहे. त्यास सदर आरोपीयास पुढील कारवाई कामी अंबड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात घेण्यात आला अस- असून आरोपीयास माननीय न्यायालयात हजर केले असता दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस पोवतो पोलीस कोटी कोर्टी रिमांड दिलेली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत प्रशांत बच्छाव, माननीय सहकारी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक मिटके मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, पोवर पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोवा प्रवीण वाघमारे, राम बर्डे, आप्पा पानवळ, सुखराम पवार, शरद सोनवणे, जागेश्वर बोरसे, धनंजय शिंदे, रमेश कोळी, समाधान पवार, मुक्तार शेख यांनी केली आहे.